नमस्कार, तर आज आपण बनवतोय भरली वांगी, ती पण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि मुख्य म्हणजे वांग्यामध्ये मसाला न भरता आपण ही भरली वांगी बनवणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आता आपण ही वांगी कशी बनवायची ती बघूयात. त्यासाठी इथे मी पाच वांगी घेतली आहेत. आता वांगी घेताना जास्त मोठी जे मोठ्या आकाराची वांगी असतात ना ती आपल्याला इथे घ्यायची नाही आहेत, तर मीडियम किंवा लहान जे वांगे असतात ना ते आपल्याला इथे घ्यायचे आहेत. तर वांगे घेतल्यानंतर त्याचा आपल्याला देठाकडचा भाग अर्धा काढून टाकायचा आहे आणि अर्धा आपण देठाकडचा भाग ठेवणार आहोत. तर हे बघा अशा प्रकारे आता आपण ही वांगी कट करून घेऊयात. तर भरल्या वांगीसाठी जशी आपण वांगी कट करतो त्याच प्रकारे हे वांगे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आणि आता ही वांगी काळी पडू नये म्हणून आपल्याला याला पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आहे. तर त्यासाठी एका बाउलमध्ये आपण पाणी घेऊयात आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चम्मच मीठ टाकायचं आहे. आणि आता लगेचच आपण ही कट केलेली वांगी त्या पाण्यामध्ये टाकून ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण इथे भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी दोन चम्मच खिसलेलं खोबरं घेतलं आहे. हे खोबरं कच्चं आहे आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि आता थोडेसे आपल्याला इथे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर कोथिंबीर टाकून घेऊयात आणि आता एक चम्मच आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. आता हे आपण वाटण पाणी न टाकता दळून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे इथे मी हे वाटण दळून घेतलं आहे. आणि आता एका कढाईमध्ये तेल टाकून घेऊयात. तर आपल्याला फक्त एक चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकलं की मग आता आपण हे जे पाण्यामध्ये ठेवलेली वांगे आहेत ती टाकून घेऊयात. आणि या वांग्यांना या तेलामध्ये दोन ते तीन मिनिट आपल्याला छान वाफवून घ्यायचे आहेत. तर अशा असं केल्याने आपल्या वांग्याचा जो तुरटपणा असतो तो निघून जातो आणि लवकर वांगे शिजल्या जातात. तर यावर झाकण ठेवून मी फक्त दोन मिनिट मंद गॅसवर ही वांगे वाफवून घेतलेत. तर वाफवताना जास्त वांगे शिजवायचे नाही आहेत, फक्त फिफ्टी पर्सेंट वांगे आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचेत. आता आपण ही वांगी काढून घेऊयात आणि आता याच कढाईमध्ये आपल्याला भाजीला फोडणी द्यायची आहे. तर इथे मी दोन चमच तेल टाकले आणि आता तेल गरम झालं की आता आपण लगेच याच्यामध्ये टोमॅटो टाकूयात. तर इथे मी मीडियम साईजचा एक टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. आता हा टोमॅटो लवकर शिजावा म्हणून यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात. तर इथेच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता परत एकदा मिक्स करूयात. टोमॅटो थोडा मऊ झाला की आता आपल्याला याच्यामध्ये जे आपण वाटण बनवलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे.
हे वाटण टाकल्यानंतर आता आपल्याला ह्या वाटणाला तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत आपला टोमॅटो आणि हे वाटण एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मंद गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी थोड्याच वेळात आपल्या वाटणाला ते छान तेल सुटायला लागतं आणि इथे टोमॅटो आणि हे वाटण एकजीव झालं आहे. यामध्ये आपण आता बाकीचे जिन्नस टाकून घेऊयात. तर आपण इथे जास्त मसाल्याचा वापर करणार नाही आहोत, फक्त लाल तिखट, हळद आणि आपला घरगुती जो मसाला असतो तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर लाल तिखटाचं आणि मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि आता या मसाल्यामध्ये आपल्याला वांगी टाकून घ्यायचेत आणि आता वांगी या मसाल्यामध्ये आपल्याला एक ते दोन मिनिट छान परतवून घ्यायचेत, म्हणजे हा मसाला या वांग्यांना सगळीकडून छान लागला पाहिजे. आणि आता आपण हे वाफवायला ठेवूयात. तर त्यासाठी याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि आता हा मसाला करपू नये म्हणून याच्यावर आपल्याला या झाकणावर एक ग्लास पाणी टाकायचं आहे. म्हणजे आता हे पाणीही गरम होईल आणि आपला मसालाही खाली जळणार वगैरे नाही. तर दोन ते तीन मिनिटानंतर आपल्याला हे झाकण काढून बघायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलं आहे आणि वांगेही बऱ्यापैकी शिजली आहेत. तर आता आपल्याला हे हलक्या हाताने परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर बघा, जेवढा घट्ट किंवा पातळ रस्सा हवा असेल त्यानुसार पाणी टाकायचं आहे. पाणी टाकताना आपल्याला गरम किंवा कोमटच पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला तर्री छान येते. तर बघा, इथे मी एक ग्लास पाणी टाकले. आता हे मिक्स करून आपल्याला शिजवायला ठेवायचं आहे. तर भाजी शिजवत असताना आपल्याला त्याच्यामध्ये चम्मच टाकून त्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे थोडंसं जर ओपन असेल तर आपल्या भाजीला तर्री छान सुटते. तर बघा, इथे आपली परफेक्ट अशी वांग्याची भाजी तयार आहे. मस्त रंग आलाय आणि तर्रीही छान सुटली आहे. आता आपण ही सर्व करून घेऊयात. जेवढी ही भरली वांग्याची भाजी बनवायला सोपी आहे तेवढीच चवीला अप्रतिम लागते. तर तुम्ही पण अशा प्रकारे वांग्यामध्ये मसाला न भरता भरली वांगी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching. Bye.